सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. काल आपण बघितलं की अतिशय दुर्दैवी अशी घटना आपल्या देशामध्ये घडली. पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर झालेला जो हल्ला आहे त्यामध्ये 27 पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत. जखमींची संख्या अजूनही जास्त आहे आणि अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. कारण आपण बघतो की काश्मीर म्हणल्यानंतर चकमक असेल, दहशतवादी हल्ला असेल किंवा एखाद्या चेकपोस्टवरचा हल्ला असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काश्मीरसाठी नवीन नाहीत. पण पहिल्यांदाच असं झालं आहे की हा जो हल्ला आहे तो पर्यटकांवर झालेला आहे. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कारण आपण बघतो की काश्मीरमध्ये तिथल्या लोकांचा व्यवसायच टुरिझम आहे. टुरिझमवर ते जगतात, त्याशिवाय त्यांना दुसरा पर्याय नाही. आणि टुरिझम जे लोक त्या ठिकाणी येतात त्यातून त्यांचा व्यवसाय चालतो, रोजगार चालतो, त्यांच्या पोटापाण्याची सोय होते. आणि अशा पद्धतीने पर्यटकांवर जर हल्ला होत असेल तर आता मात्र अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कालपासून आपण बघतो की सारखी धर्मावर चर्चा होत आहे, जातींवर चर्चा होत आहे आणि मारणाऱ्यांचाच धर्म आपल्याला फक्त सांगितला जातोय. कारण मी असं का बोलते, इतरही गोष्टींवर आता चर्चा झाली पाहिजे. बरेच असे प्रश्न आहेत जे त्या धर्मावर चर्चा करण्यापेक्षाही अतिशय महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे की आपण बघतो पहलगामसारख्या ठिकाणी जिथे जवळजवळ 1,500 ते 2,000 पर्यटक आलेले असताना तिथे कुठलाही चेकपोस्ट नाही किंवा कुठल्याही आर्मीचं स्थळ नाही. मग असं असताना तिथे कुठलीही सुरक्षा नाही. एवढे पर्यटक अशा प्रेक्षणीय स्थळी येत असतील आणि तिथे जर शासन देत नसेल, कुठलीच सुरक्षा पुरवीत नसेल तर नक्कीच ह्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे की हे असं का झालं. ते लोक येतात, त्यानंतर धर्म विचारतात, काही लोकांना ते मारतातसुद्धा आणि निघून जातात. तोपर्यंत आपली कुठलीच व्यवस्था तिथे का उपस्थित होऊ शकली नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांनी घातलेले ड्रेस जे प्रत्यक्षदर्शी आहेत ते सांगतात की मिलिटरीचे वर्दी होते त्या, म्हणजे मिलिटरीतला ड्रेस कोड होता तो, तर त्यांनी ते कुठून मिळवले, त्यांच्याजवळचे शस्त्र ते कुठून आले, ह्या कुठल्याच गोष्टींवर अजून चर्चा झालेली नाही. तर ही व्हावी. त्यानंतर आपण बघतो की लांबचे लांब रांगा आता लागलेल्या आहेत. 90% बुकिंग तिथलं कॅन्सल झालेलं आहे. जो जम्मू काश्मीर फक्त टुरिझमवर जगतो तिथे जर 90% बुकिंग लोक कॅन्सल करत असतील, वापस येत असतील, तर आता त्यांच्या जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो कसा सोडवावा लागेल यावर चर्चा झाली पाहिजे. एवढंच नाही तर आपण आज सकाळीच मी टीव्हीवर बातमी पाहिली की जे फ्लाईटचे तिकीट आहेत, एअरलाईन्सचे तिकीट आहेत, ते 10,000चं तिकीट 25,000ला विकल्या जाते. याच्यावर शासन काहीच निर्बंध का लावत नाही? कारण आपण बघतो ज्यांना घरी येण्याची ओढ निर्माण झालेली आहे, ज्यांना घरी यायचं आहे अगोदर आता फक्त, अशा लोकांकडून तुम्ही अक्षरशः 10,000चे 25,000 घेता, म्हणजे शासन करतंय काय? याच्यावर कुणाचाच निर्बंध का नाही? जसं आपण म्हणतो मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं ज्याला आपण म्हणतो, तर या पद्धतीचाच हा प्रकार आहे की जर शासन अशा पद्धतीने लूट करत असेल तिथेसुद्धा, तर हे प्रचंड अपमानास्पद आहे, हे घृणास्पद आहे. यापुढेही अशा घटना घडू नयेत यासाठी शासनाने त्यावर चर्चा केली पाहिजे, पण हे होताना कुठेही दिसत नाही. कारण आपण बघतो जसं हे लोक सत्तेत आले तसं यांनी फक्त आणि फक्त द्वेष पसरविण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी जे बी पेरलंय आज तेच उगवलंय. ही विषवल्ली जी आहे ती त्यांनीच पेरलेली आहे आणि तिला फळं येत आहेत. आपण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की यामध्ये जो मारला गेला आहे तो सामान्य कुटुंबातला माणूस आहे, जो पर्यटक आहे आणि त्याचा काहीही दोष नसताना यांच्या राजकारणापायी, यांच्या सत्तेपायी यांनी अशा पद्धतीचे धर्माधर्मामध्ये द्वेष पेरले, ही विषवल्ली पेरली आणि तिला आता फळं येत आहेत. आणि हेच फळं याला मात्र आता सामान्य लोक बळी पडत आहेत, सामान्य लोकांना हे भोगावं लागत आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आता तरी शासनाने जागं व्हावं आणि ह्या गोष्टीतून बाहेर पडावं. कारण आपण बघतो की धर्माधर्मामध्ये वाद लावणं, जाती जातीमध्ये वाद लावणं, यामध्ये फक्त आणि फक्त सामान्य माणूस मारला जातो. राजकारण्यांचे किंवा जे कोणी आहेत खासदार, आमदार, मंत्री यांचं याच्यात कोणीही मरत नाही, कारण त्यांना प्रचंड सुरक्षा दिलेली असते आणि त्यांचा सामान्य ठिकाणी वावरसुद्धा नसतो. त्यामुळे आपण जिथं जातो तिथं आपल्याला ह्या गोष्टी फेस कराव्या लागतात. त्यामुळे कृपया याला धर्माचा रंग देऊ नका. कारण आज बघतो आपण की प्रत्येक गावागावामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की लोक संशयित नजरेने एकमेकांकडे बघू लागलेले आहेत. तर कृपा करून हे थांबवा आणि यावर योग्य ते उपाय करा, एवढीच शासनाला विनंती आहे.